कार्यक्रम प्रास्ताविक करे सारू उपस्थित रेणू महाराष्ट्र सहसंयोजक, रायसिना फाउंडेशन, आदरणीय प्राध्यापक बालाजी राठोड सर.
केसुलानी मोर गयावाळो सद्गुरु सेवालाल. महिला शिक्षण सुरुवात करेवाळ सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब, लकेशा बंजारा, शिक्षणेती मनक्या मोठो होच हाई दकाळेवाळ APJ Abdul Kalam साहेब, जेनोर कार्य पावतीकरण आज आपण आता भेटे हेरेचा वो हमारा आदरणीय काशीनाथजी नायक भिया, येनोन सेन हार्द करतो हियो. मारे समोर उपस्थित आजेर ये कार्यात प्रमुख उपस्थिती आता नाशिकवाडी राष्ट्रीय संयोजक तथा गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदेश भाऊ चव्हाण, सोबतच हमार रायसीनार भारतीय प्रमुख प्राध्यापक प्रवीण भाऊ राठोड, सोबतच महाराष्ट्र रायसीनार संयोजक ठाकूर सिंग भैया राठोड, हमार नायकण याडी आता ये सभागृह में उपस्थित भक्कमसे हमार रायसीनार हातभार लगाडेवाळ, तेरे काही लोक मार समोर बैठे रे, हमार लातूर रायसीना स्टडी सेंटर भेट देवाळ भाऊराव चव्हाण साहेब, भक्कमसे नाम स शेर नाम काही मग लेतो बेटरूनी ते अमरावती नगरी नायक कारभारी डाय साणे सेन म बालाजी राठोड लातूर सेन मारो जय सेवालाल. भ्याव हायनु केम आवच की शिकच शिकावच शिके राज घडावच. शिक्षणाचं महत्व देमागुरु हमने न हाई 14व्या शतकेन केन चले आणि हाईच वात कधी तरी हम लारीती लेताणी ढूंढन काढताणी આપણે समाजेમાં आपण शिक्षण रे महत्वेती आपण समाजेन आपण काही दे सकाचा येरो विचार करणच 2014 में हा सर्वप्रथम औरंगाबाद ये ठिकाणे पर रायसीना स्टडी सेंटर चालू. ओरे साथोसाथच 2014 कने सुरुवात करते करते लातूर, अमरावती आणि वाशिम असे चार ठिकाणे पर आज हमार ये रायसीना स्टडी सेंटर कार्य चालू है. रायसीना स्टडी सेंटर मुख्य उद्देश असो छ की आपण समाजेमा जे गोरगरीब विद्यार्थी छ, ये गोरगरीब विद्यार्थीनं कधीतरी शिक्षण ले सारू हक्केरो ठकाण भेटणू, कधीतरी होणार अभ्यासेर सोय होणू, ये से दृष्टिकोन हम समोर मेलतानी ये रायसिना स्टडी सेंटर सुरुवात हम करतो. रायसिना फाउंडेशन सामुती जे हम वेगवेगळे उपक्रम राबवायचा, वो मग प्रायमरी स्टेजे पर कधीतरी आपण छिजाबरून योग्य दिशा मिळेन चाय, छिजाबरून वाचेर शिक्षणेर आवड निर्माण हे चाय, कारण हम देमागुरु नामे सीख करण चालू करमेलेचा. वो माध्यमेती तांडेम सेवादार नेमताणी वतेरच वो सेवादारेर मार्फत वो छिजाबरूमा अभ्यासेर विषयी आवड कु निर्माण हिय येरे बाबतीत देमागुरु सीख हमार काम करते. ओरे साथोसाथच 10वी 12वी नंतर हमारे विद्यार्थी काय करेन चाय, जगे 3500 फॅकल्टी चालत करण कसं हमारे विद्यार्थी तांडे पर खरोच कधी की मालम छ, ये दृष्टिकोने हम वेगवेगळे करिअर गायडन्स प्रोग्राम जिल्हा तालुका लेवले पर लगाते की कुणसी दिशानं आपण विद्यार्थी जायचं, कुणसी दिशानं आपण व्हॅकन्सी खाली छ, आपण कत घेतो आपण काही बेनिफिट मिळू शकत, येरे सारू की आपण काम करतो. येरे साथोसाथच रायसिना स्टडी सेंटर हाई हायर एज्युकेशन काम करतो. आज ताणी काम करतो हम रायसिना वरती वेगवेगळी फॅकल्टी, वेगवेगळी आपण फॅसिलिटीज आपण शिजाबरून देण्याचा, व मग हम शिजाबरून पुस्तक उपलब्ध करून देण्याचा, लायब्ररी वर रुपेमचं. वरे साथोसाथच आपण विद्यार्थ्यांना नवीन आणखी काहीतरी माहिती मिळवू करताना गेस्ट लेक्चर आपण रायसिना स्टडी सेंटर आयोजित करा. वरे साथोसाथच ऑफिसर व्हिजिट माबत के भाऊराव चव्हाण बिया लातूरनं वेळेन वेळ काढणार ते 10 मिनिटे सारू मारे नाही, पण काहीतरी एक वेगळं स्पार्क करेवाळो छिजाबरून बोलते चले. पण उजी बी आठवत सर तम केलते की आम्ही ती शिक्षक इंग्रजी माईन शिकारतो तम भाऊ मराठी माईन लखन लेते. आमने अभिमान તમારા सरीक अधिकारी घडगे आणि वशीच काहीतरी अधिकारी हमारे समाज में भी घडेन चाय करन visit lecture, office visit, officers visit हम कराता और साथोसाथ टेस्ट सिरीज, इंटरनेट वगैरे ये शेष सेवा हम रायसिनार माध्यमे देते छा. ये सोबतच रायसिना स्कॉलरशिप हम जवळपास जुलै 2016 ते जानेवारी 2020 ताणी ये महाराष्ट्र में रबाई चार रायसिना स्टडी सेंटर वडीती ओम 1866 विद्यार्थी आता पात्र ही आहे आणि 240 विद्यार्थी ओम बेनिफिटेड. जवळपास हे 4 वर्ष खर्च जे छू 36,48,000 रुपया जे लोक हमने ना हातभार लगाडेवाळा તમારે सरीक लोक आता बेटे हेरेच, वो लोक बलबुते पर हम चलायचा, काही हमार खिसे माहिती घालून चलायचा. हमने ना काही कार्यक्रम ले एक साधो सो मतेर भूमिका उद्देश हमारो असो छ की बा हमने ना हातभार लगाडतो लगाडतो आज हम एक दशक पूर्ण करना केचा, 10 वर्षे हम पार करना केचा. जना हम मोटो फरन देखाचा, जना हमें हनु वाटरोच, आज मन तो वाटरोच की खरंच आपण 10 वर्ष आते आणि डिगरायचा आणि आता आणि बेटेरेचा आणि उभेरेचा आपण.
उभरगे छा आणि आतेती आंग बी उभरेवाळ। ये उभरेर लायेर कारण छ तमार सरीक जे लोक हमनेन आबेताई मोठे मनेती हातभार लगाडे छ। कधीतरी शिक्षणेन मोठे मनेती हातभार लगाडन आपण कुळी आंग बढे सारू काम करे छ, वो लोकून आता हम तमने दकाळेवाळ छा। ओरे सोबतच आजे ताई जे 71 विद्यार्थी हमार रायसीनार पास आउट छ, वनूर बी आता मळा भेट हेणू। आणि अब ये जे मिनाती हमार 35 विद्यार्थी महाराष्ट्र में चार रायसिना स्टडी सेंटरती पास हिये छ, वनूरो सन्मान तमार हातेती करे सारू हम आता तमने बलामेले छा। एक थोडकेसे स्वरूपेमा म आता प्रास्ताविक भूमिका मांडू छू। येर बाद उजी काही भरपूर भक्कमसी कन्सेप्ट आता क्लिअर हेती जाय। मन आता ये कार्यक्रमेम प्रास्ताविक करेर संधी दिने करन म सेरो आभार व्यक्त करतो हुओ थांबू छू। जय गोर, जय सेवालाल।